नमस्कार प्रिय सिंह राशीच्या व्यक्तींनो, तीस जून दोन हजार पंचवीस हा सोमवारचा दिवस आहे आणि आषाढ शुद्ध तृतीया आहे. सोमवारचा दिवस महादेवाच्या उपासनेसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. आषाढ महिन्याची सुरुवात झाली असून वर्षातील पावसाळी ऋतूने आपली उपस्थिती ठळकपणे दाखवायला सुरुवात केली आहे. या ऋतूतील पहिल्या सोमवारसाठी अनेक भाविक उपवास करतात आणि शिवलिंगावर अभिषेक करून आपल्या जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी प्रार्थना करतात. याच पार्श्वभूमीवर सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस संमिश्र परिणाम करणारा आहे. काही गोष्टींमध्ये उत्साह तर काही बाबतीत संयम बाळगण्याची गरज असेल. त्यामुळे या दिवसाला आपण एक आत्मनिरीक्षण आणि सुयोग्य कृतीचा दिवस म्हणून पाहिले पाहिजे. ग्रहस्थितीचा विचार केला असता सौरमालेचा राजा सूर्य सिंह राशीच्या अकराव्या स्थानात म्हणजे लाभभावाच्या सान्निध्यात आहे आणि त्याच्याशी संबंधित बुध आणि शुक्र ग्रह देखील लाभभावाच्या काठावर आहेत. त्यामुळे सामाजिक सन्मान, विचारमंथन, वैचारिक देवाणघेवाण आणि मित्रपरिवाराशी संपर्क अधिक वाढेल. काही जणांसाठी हा दिवस नवीन गट, संस्था किंवा संघटनांमध्ये सक्रिय सहभाग घेण्यासाठी उपयुक्त ठरेल. परंतु याच वेळी चंद्र तुमच्या द्वादश भावात भ्रमण करत असल्याने मानसिक थकवा, काही गूढ विचार, एकाकीपणा किंवा आतल्या आत चालणारे भावनिक द्वंद्वही जाणवेल. त्यामुळे बाह्य जगात यश मिळत असतानाही अंतर्मनाला शांत ठेवण्याची गरज निर्माण होईल. सोमवार असल्यामुळे शिवपूजन, रुद्राभिषेक किंवा नमः शिवाय जप या गोष्टी मानसिक स्थैर्य देणाऱ्या ठरतील. कार्यक्षेत्रात आजचा दिवस संयम आणि व्यावहारिक पद्धतीने काम करण्याचा आहे. तुम्ही जर नेतृत्व भूमिकेत असाल तर आज तुमच्या विचारांची स्पष्टता आणि कार्यप्रणालीमधील काटेकोरपणा पाहिला जाईल. तुम्ही सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या प्रयत्नात असाल, पण याच प्रयत्नांमध्ये स्वतःच्या क्षमतेच्या बाहेर गेलात तर थकवा किंवा मनोबल कमी होण्याची शक्यता आहे. काही लोकांमध्ये आज वरिष्ठांशी मतभेद होण्याचा प्रसंग उद्भवू शकतो. अशावेळी धैर्य गमावू नका, कारण ग्रहस्थिती जरी क्षणिक परीक्षा घेत असली तरी दिवस संपताना तुमच्या विचारांचा सन्मान होईल. व्यावसायिक लोकांसाठी आज एखादा जुना व्यवहार पुन्हा नव्या रूपात सुरू होण्याची शक्यता आहे. शेअर बाजार, गुंतवणूक किंवा जमीन व्यवहारांसाठी दिवस मिश्र आहे. अतिउत्साहापेक्षा विचारपूर्वक निर्णय घेतल्यास पुढे फायदा होईल. कौटुंबिक पातळीवर सिंह राशीच्या व्यक्तींना आज स्वतःहून पुढाकार घेण्याची गरज भासेल. काही वेळा तुमचं आत्मकेंद्रित वर्तन इतरांना अंतर निर्माण करणारं वाटू शकतं, म्हणून घरात मोकळेपणाने संवाद साधा.
विशेषतः भावंड किंवा पालकांशी एखादा अपूर्ण विषय आज पूर्ण होण्याची शक्यता आहे. जे दाम्पत्यात आहेत त्यांच्यासाठी आजचा दिवस थोडा चाचपडण्याचा आहे. एखादा निर्णय तुमच्या जोडीदाराच्या मनाविरुद्ध असेल आणि तुम्ही तो त्यांच्या सल्ल्याशिवाय घेतला असेल तर संवादातून थोडासा वाद निर्माण होऊ शकतो. पण प्रेम आणि समजूतदारपणाच्या बळावर तो मिटवता येईल. प्रेमसंबंध असलेल्या लोकांनी आज आपली भूमिका स्पष्ट मांडावी. गोंधळलेला दृष्टिकोन नात्यांमध्ये अंतर निर्माण करू शकतो. दुसरीकडे काहींसाठी आजचा दिवस नव्या ओळखींचा असू शकतो, विशेषतः समाजमाध्यमांवरून एखादी महत्त्वाची भेट घडू शकते. आरोग्याच्या दृष्टिकोनातून आज विशेष काळजी घ्यावी लागेल. मानसिक थकवा, डोकेदुखी, डोळ्यांची जळजळ किंवा थोडासा चिडचिडेपणा जाणवू शकतो. यामागचं मूळ म्हणजे ताणतणाव, कमी झोप आणि आहारातील असंतुलन. सकाळची सुरुवात गरम पाण्याने अंघोळ करून तूपमधयुक्त हलका नाश्ता घेऊन करा. चहा, कॉफी किंवा साखरेचा अतिसेवन टाळा. संध्याकाळी पाच मिनिट तरी त्राटक, श्वसन साधना किंवा शांत भजन ऐकल्याने शरीर आणि मन दोघांनाही विश्रांती मिळेल. जास्त वेळ मोबाईल किंवा स्क्रीनसमोर राहणं टाळा, विशेषतः रात्री. काही लोकांना पाठीमागे जडपणा, गुडघ्यांमध्ये सूज किंवा थकवा जाणवण्याची शक्यता आहे, त्यासाठी सकाळी चालण्याचा व्यायाम उपयुक्त ठरेल. शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित असलेल्या लोकांसाठी आजचा दिवस विचारमंथनाचा आहे. काही अभ्यासक्रम पुढे न्यायचे की थांबवायचे, नवीन कौशल्य आत्मसात करायचे की नोकरीकडे वळायचं असे अनेक प्रश्न मनात येऊ शकतात. यासाठी आज कुणी अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांनी आजचा दिवस वाचन, टिपण तयार करणे आणि गाभ्याचा अभ्यास करण्यासाठी वापरावा. खूप सवयी बदलण्याचा विचार न करता सध्याच्या प्रवाहात स्थिरता आणण्याचा प्रयत्न करा. सणोत्सवाच्या दृष्टीने आज आषाढ शुद्ध तृतीया असून ही तृतीया शिवपूजनासाठी अत्यंत शुभ मानली जाते. काही भागांमध्ये सौभाग्य तृतीया म्हणून देखील या तिथीचा उल्लेख आहे. त्यामुळे विवाहित स्त्रियांनी आज महादेव आणि पार्वती देवीची एकत्र पूजाअर्चा करावी. एकत्र पूजेमुळे दाम्पत्य जीवनात सुसंवाद, आपुलकी आणि सौख्य वाढते असे मानले जाते. तसेच आज रुद्राभिषेक, जलाभिषेक, बेलपत्र अर्पण, पांढऱ्या फुलांचे अर्पण आणि तुपाचा दिवा लावल्याने मनातील नकारात्मकता दूर होते. विशेषतः सिंह राशीच्या लोकांनी आज सकाळी नमः शिवाय किंवा त्र्यंबक यजामहे या मंत्राचा जप किमान अकरा किंवा एकशे आठ वेळा करावा.
नदी, तळे किंवा घरातील पाण्याच्या घागरीत तुलसीचे पान घालून अभिषेक केल्यास घरातील दुष्ट ऊर्जा नष्ट होते, असे शास्त्र सांगते. आज काही प्रभावी उपाय तुम्हाला दिवस अधिक सकारात्मक करण्यासाठी मदत करतील. सकाळी पांढऱ्या कपड्यांमध्ये शिवपूजन करा. नंतर बेलपत्र, धी, तूप, मध आणि गंगाजल यांचा एकत्रित अभिषेक करा. त्यावेळी मनात प्रार्थना करा की तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर व्हावेत आणि तुमचं जीवन गतिमान, सुसंवादी आणि आनंददायक व्हावं. त्यानंतर एखाद्या वृद्ध ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला दहीभात किंवा सफेद मिठाईचे दान करा. संध्याकाळी घरात शांततेत एका दिव्याजवळ बसून एकवीस वेळा नमः शिवाय हा जप करा आणि त्यानंतर घरात एक सुवासिक धूप फिरवा. रात्र झोपताना काही क्षण स्वतःच्या चुकांवर, वर्तनावर आणि विचारांवर चिंतन करा. जिथे सुधारणा शक्य आहे तिथे ती प्रत्यक्ष अंमलात आणण्याची प्रतिज्ञा घ्या. जर तुम्हाला हे सिंह राशीवरील साप्ताहिक ज्योतिष दृष्टिकोनातून विश्लेषण उपयुक्त वाटलं असेल, तुम्ही भविष्यातही अशीच माहिती वेळोवेळी आणि अचूकतेने मिळवू इच्छित असाल तर कृपया आमचा चॅनेल जरूर सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला दररोजचा ज्योतिष अभ्यास तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा देतो आणि तुम्हाला प्रत्येक दिवस अधिक जागरूकतेने जगता येईल यासाठी मार्गदर्शन करतो. सुखी, शांत आणि सुसंवादी संसारासाठी आजचा सुंदर सुविचार: जेव्हा शब्द अपुरे पडतात तेव्हा शांततेतून माणूस अधिक जवळ येतो. नात्यांमध्ये संवाद जितकं महत्त्वाचं तितकंच समजून घेणं आणि वेळच्या वेळी शांत राहणंही प्रेमाचं प्रतीक असतं. आपल्यातही हे गुण सुदृढ होत राहावेत हीच प्रार्थना. शुभम भवतु.